कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ दिलं जाणार नाही. परीक्षा प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि न्याय करण्यासाठी सरकार सर्व आवश्यक पावलं उचलेल, अशी ग्वाही केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली आहे. नीट आणि नेट UGC अशा दोन्ही परीक्षांमधल्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर प्रधान यांनी पत्रकारांशी संवाद साधला. नीट परीक्षेसंदर्भात झालेल्या गैरप्रकाराच्या तक्रारीबद्दल बिहार पोलीस तपास करत आहेत. केंद्रातले अधिकारी सातत्याने बिहार सरकारच्या संपर्कात आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास करून कोणीही दोषी आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं प्रधान म्हणाले. NTAचे अधिकारी दोषी आढळले तरी त्यांच्यावर कारवाई होईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. NTAचा संपूर्ण कारभार, संरचना, परीक्षा पद्धतीतील पारदर्शकता, डेटा सुधारणा करून संपूर्ण प्रक्रिया निर्दोष करण्यासाठी सरकार एक उच्चस्तरीय समिती स्थापन करणार आहे, असं सांगत या समितीच्या शिफारशीनुसार पुढची कारवाई केली जाईल, असंही ते म्हणाले.
गठन करने जा रही है, जो इस बार प्रकरण में NTA के संबंध में मैंने पहले भी कहा है, NTA के संबंध में कई विषय सामने लाया है। NTA की स्ट्रक्चर, NTA की फंक्शनिंग, एग्जामिनेशन प्रोसेस, ट्रांसपेरेंसी और डाटा सिक्योरिटी प्रोटोकॉल को और इम्प्रूव करने के लिए उस उच्च स्तरीय कमेटी से रिकमेंडेशन अपेक्षित रहेगी।
सरकारने सार्वजनिक परीक्षा गैरप्रकार प्रतिबंध कायदा 2024 आणला आहे, असंही ते म्हणाले. नेट UGC परीक्षेत पेपर फुटल्याचं लक्षात आल्यानंतर आम्ही लगेच ही परीक्षा रद्द केल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र पुन्हा परीक्षा घेताना विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, असं ते म्हणाले. हा लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे त्याकडे संवेदनशीलतेने बघितलं जावं. कोणीही अफवा पसरवणं किंवा राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये, असं आवाहन त्यांनी केलं.